प्रभू येशूच्या नावामध्ये सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींना प्रीतीचा सलाम. ह्या वेळेला आपण प्रार्थना करू. पवित्र पिता, तुला धन्यवाद देतो, तुला मान महिमा देतो, तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो. या वेळेला आम्हाला तू वचन शिकण्यासाठी एकत्र केलंस. प्रभू, आम्हाला ज्ञान दे, बुद्धी दे, स्मरणशक्ती दे आणि विश्वास जागृत कर. येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक, आमेन. ह्या वेळेला आपण योहान कृत वर्तमान याचा सतरावा अध्याय आणि एकवीसवा वचन आपण वाचणार आहे. योहान सतरा एकवीस हे वचन आपण वाचणार आहोत की त्या सर्वांनी एक व्हावे. हे माझ्या बापा, जसं तू माझ्यामध्ये व मी तुझ्यामध्ये, तसे त्यांनी तुझ्या माझ्यामध्ये एक व्हावे, कारण तू मला पाठविले असा विश्वास जगाने धरावा. देव वाचलेल्या शास्त्रभागावर आशीर्वाद देऊ की त्या सर्वांनी एक व्हावे. हे माझ्या बापा, जसा तू माझ्यामध्ये व मी तुझ्यामध्ये, तसे त्यांनी तुझ्या माझ्यामध्ये एक व्हावे, कारण तू मला पाठविले असा विश्वास जगाने धरावा. प्रभू येशूची शेवटची प्रार्थना ही योहान कृत वर्तमानाचा सतरावा अध्याय आणि त्या सतराव्या अध्यायामध्ये प्रभूने प्रार्थना केलेली पित्याला आणि त्या प्री प्रार्थनेमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की हे बापा, या सर्वांनी एक व्हावे. या सर्वांनी म्हणजे सर्व जगातील ख्रिस्ती लोकांनी, सर्व जगातील विश्वास ठेवणाऱ्या लोकांनी एक व्हावे. तू आणि मी जसं आपण एक आहोत, म्हणजे प्रभू येशू आणि पिता जसे एक आहेत, तसे त्या सर्वांनी एक व्हावे असं स्वर्गीय पित्याला प्रभूने प्रार्थना केली. का? कारण तुझ्या माझ्यामध्ये जर सर्व विश्वासणारे एकत्र राहिले तर जग ओळखेल की तू मला पाठविले आहे. तेव्हा जगाने विश्वास धरावा की तू मला जगात पाठविले आहे. ख्रिस्ती बंधू भगिनींनो, आज परिस्थिती काय आहे? विश्वासणाऱ्यांमध्ये एकमेकांचं जमत नाही, विश्वासणाऱ्यांमध्ये एकमेकांबद्दल द्वेष आहे, विश्वासणाऱ्यांमध्ये एकमेकांबद्दल फुटी पडलेले आहेत आणि पक्षभेद आहेत, मतभेद आहेत, सिद्धांतभेद आहेत, मिशनभेद आहेत, संस्थाभेद आहेत, विचारसरणीमध्ये पण भेदभाव आहे. आणि ह्याच कारणाने एकत्र प्रार्थना होऊ शकत नाही, एकत्र वचन होऊ शकत नाही, एकत्र कोणताही ख्रिस्ती कार्यक्रम होऊ शकत नाही. आणि जर ह्या गोष्टी होऊ शकत नाही, एकत्रच होऊ शकत नाही, तर जग विश्वास कोणत्या आधाराने ठेवणार आहे की प्रभू येशू या जगामध्ये आला? ही प्रभूची स्वतःची तळमळ होती, स्वर्गीय पित्याजवळ तळमळ होती का संपूर्ण जगाने एक व्हावं, संपूर्ण जगाने विश्वास ठेवावा, संपूर्ण जगाने एकत्र व्हावं आणि देवाजवळ यावं, तारण प्राप्ती करून घ्यावी, अनंतकालिक जीवनाचा आनंद घ्यावा आणि त्याचा स्वीकार करावा.
पण नाही, आमच्यामधला इगो गेलेला नाही, आमच्यामधला अहंकार गेलेला नाही, आमच्यामधला गर्व गेलेला नाही, आमच्यामधला एकमेकांबद्दलचा राग गेलेला नाही. आम्हाला फक्त बुडवून पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. बाप्तिस्मा या नावाने फक्त पाण्यामध्ये बुडवलं आणि बाहेर काढलंय. आमचे फक्त कपडे ओले झाले, शरीर ओलं झालं, आमचे विचार नाही धुतले गेले, आमचं अंतकरण नाही शुद्ध झालं. जर आमचे विचार आणि अंतकरण जर शुद्ध नाही झालं, बदलले नाही, त्याच्यामध्ये नवीन विचारसरणी आली नाही, प्रभू येशूची विचारसरणी, आम्ही एकत्र नाही येत त्याच्यामुळे. आणि म्हणून जग विश्वास नाही ठेवत की प्रभू या जगामध्ये आला की नाही आला, येशू या जगामध्ये आला की नाही आला. कारण ही एक चाचणी आहे, ही कसोटी आहे की विश्वासणाऱ्यांनी एकत्र व्हावे. योहान सतरा अध्याय आणि एकवीस वचन. विचार करून पहा, आम्ही कुठे चुकतो, कुठे राहतो, कुठे जातो, काय करतो. देवबाप सर्वांना आशीर्वाद देऊ. ह्या वेळेस आम्ही प्रार्थना करू. पवित्र प्रभू, वचनासाठी वेळ दिला, आभार मानतो, धन्यवाद देतो पिता. सर्व काही तुझ्या हातामध्ये सोपवून देत आहे. येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक. आमेन.